ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला
अनिल कपूरचा चित्रपट नायकप्रमाणे प्रत्यक्ष कामाची सोलापुरात पुनरावृत्ती. प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये ज्या ज्या ठिकाणी नवरात्र उत्सव चालू आहे त्या ठिकाणी रस्त्यावर पडलेले खड्डे व पावसामुळे झालेले चिखलमय रस्ते ताबडतोब नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांनी मुरमीकरण करून त्यावर रोलिंग करून दिले. प्रभाग क्रमांक सव्वीसमधील गुरुदेव दत्तनगर एक ते पाच, परमेश्वर नगर, अक्षय सोसायटी, बँक कॉलनी, उद्धवनगर ते रेणुकानगर येथील जवळपास पाच ते दहा नगराला जोडणारा रस्ता, रत्नमंजरी नगर, राघवेंद्र नगर, रामनारायण चंडक विहार, ओम गर्जना चौक, रोहिणी नगर भाग एक अशा अनेक नगरामध्ये पावसामुळे रस्ते चिखलमय झाले होते. तसेच सदर ठिकाणी मुरुम टाकल्यानंतर नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांनी स्वखर्चाने रोलर बोलावून घेऊन वरील ठिकाणी रोलिंग करून दिल्याने वरील नगरातील नागरिक व नवरात्र उत्सव करणारी देवी भक्तांना सर सदर रस्त्यापासून होणारा त्रास कमी झाला. तसेच I am S college ते शिवशक्ती रिक्षा स्टॉप, बॉम्बे पार्क येथील स्ट्रीट लाईट गेल्या दोन दिवसापासून बंद होते. त्या समस्या नागरिकांनी सांगितल्याप्रमाणे तात्काळ चालू करून दिले. तसेच परमेश्वर नगर ते ड्रेनेज लाईन तुंबल्यामुळे घाण पाणी सदर नगरात गेल्याने सर्वत्र दुर्गंधी पसरली होती. ही बाब सदर नगरातील सुजाण नागरिक विजय चव्हाण यांनी नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांना सांगितल्यानंतर तात्काळ रोडिंग मशीन आणून तेथील समस्या तात्काळ दूर केल्या. त्यामुळे नवरात्रीच्या उत्सवात होणारा त्रास कमी झाला. तसेच ना राघवेंद्र नगर येथील महालक्ष्मी मंदिर समोरील प्रवेशद्वारासमोरच महावितरणाच्या इलेक्ट्रिक तारा जवळ असल्याने धोकादायक स्थिती होत्या. त्यासाठी एम एस सी बी विभागाला पाठपुरावा करून तेथील होणारा अनर्थ टळला व जलद गतीने तेथील समस्या दूर केल्या. त्यामुळे वरील नगरातील नागरिक यांनी आपले मनोगत व्यक्त केले की नगरसेविका सौ राजश्री चव्हाण या निवडून आल्यापासून सतत नागरिकांच्या संपर्कात राहून अनेक नगराचा कायापालट केला आहे. तसेच नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी धावून येतात व शासन दरबारी सोलापूर महापालिकेत सतत पाठपुरावा करून समस्या सोडवण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यांना समस्या बाबतीत सांगितल्यानंतर तात्काळ आमची कामे होत असतात. उदाहरणार्थ अनिल कपूर यांचा चित्रपट नायक ह्या चित्रपटप्रमाणे प्रत्यक्षात नागरिकांना अनुभवायला मिळत आहे. अशा ह्या कर्तव्यदक्ष, कार्यतत्पर, रणरागिणी नगरसेविका आम्हाला लाभल्या आहेत, हे आमचे भाग्य समजतो, अशा प्रतिक्रिया दिल्या व केलेल्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केल्या.